Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAITचा जो 27 मेपासून एक्झाम चालू झाली आहे, त्या एका पेपरमध्ये बघा असा प्रश्न आला होता की दीक्षाचे विस्तृत रूप काय आहे, म्हणजे काय दीक्षाचे full form काय. परीक्षेमध्ये बरेच असे प्रश्न विचारले जात आहेत, म्हणून आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये TAITच्या एक्झाममध्ये कोणकोणत्या शब्दांचे विस्तृत रूप म्हणजे full form विचारले जाऊ शकतात त्याचा एक सविस्तर video बघूयात. चला तर मग सुरू करूयात हा video. हा video विद्यार्थी मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कारण का याच्या बाहेर तुम्हाला एकही शब्दाचं विस्तृत रूप विचारलं जाणार नाही. जास्तीत जास्त आणि महत्त्वाचे शब्द मी ते कव्हर करत आहे, त्यामुळे एक्झामला तुम्हाला जर असा प्रश्न पडला तर मार्क मात्र फिक्स भेटून जाईल तुम्हाला. चला सुरू करूयात आपला हा विस्तृत रूपचा full formचा video. पहिलं बघूयात दीक्षाचे विस्तृत रूप काय आहे. DIKSHA. D for digital, I for infrastructure, K for knowledge आणि SHA म्हणजे शेअरिंग. म्हणजे दीक्षाचे विस्तृत रूप काय आहे तर digital infrastructure for knowledge sharing. याचं उत्तर काय आहे? Option number 4. बघा दीक्षावरती 2-3 प्रश्न विचारले आहेत, त्यामुळे एकदा जाता जाता दीक्षाचा टॉपिकही तुम्ही नक्की करून जा. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे NEP. या NEPचा full form काय आहे तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, म्हणजे त्याला मराठीत काय म्हणतात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. पुढे आहे NCERT. ह्याच्यावर देखील प्रश्न विचारला गेला आहे. बघा NCERTचा full form काय आहे? National Council of Education Research and Training. याच्यावर प्रश्न हा विचारला होता की NCERTची स्थापना कधी झाली, तर कधी झाली आहे? 1961ला NCERTची स्थापना झाली. याचा मराठीत अर्थ काय आहे? राष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषद. या संस्थेखाली भारतातील सर्व व्यवस्था चालत असतात, म्हणजे शिक्षणाच्या सर्व गोष्टी या संस्थेखाली शिकवल्या जात असतात. आता काय आहे SCERT. बघा आता आपण NCERT बघितलं. N म्हणजे नॅशनल काउन्सिल आणि SCERT म्हणजे State Council of Education Research and Training. या प्रत्येक शब्दानुसार त्याचा अर्थ लक्षात ठेवा. N म्हणजे नॅशनल, S म्हणजे स्टेट काउन्सिल. बाकी सर्व पुढचा तर अर्थ सेम आहे, एज्युकेशन रिसर्च अँड ट्रेनिंग. पुढे काय आहे बघा SQAAF. याचा full form काय आहे, विस्तृत रूप काय याचं? School Quality Assessment and Assurance Framework, म्हणजे याचा मराठीत अर्थ होतो शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा होय.
ही देखील एक मूल्यांकनाची संकल्पना आहे. काय आहे? परख. परखचा विस्तृत रूप काय आहे? Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic. यालाच काय म्हणतात? राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र. मूल्यांकनाच्या दोन संकल्पना बघितल्यात आपण, एक राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र म्हणजे परख आणि दुसरं SQAAF, जी शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आहे. हे परख देखील खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही लक्षात ठेवा. परख ही फार इम्पॉर्टंट टॉपिक आहे सध्या, त्यामुळे याला तुम्ही पॉईंट करून ठेवा. याच्यावरती हमखास प्रश्न पडण्याची शक्यता आहे. जे नवीन शिक्षण धोरण आलेलं आहे, त्याच्यात आपल्याला दिलं आहे की मूल्यांकन कुठल्या संस्थेद्वारे केलं जातं किंवा एकाच राष्ट्रीय संस्थेद्वारे मूल्यांकन होतं, तर ते कोणतं आहे? तर परख. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. पुढे आहे HPC. HPC म्हणजे हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड. यालाच काय म्हणतात? समग्र प्रगतीपत्रक. आता समान वयोगटातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांचं मिळून एक समग्र प्रगतीपत्रक होणार आहे. शिक्षण धोरणात ही नवीन प्रणाली आली आहे. कोणती? तर NIOS, म्हणजेच National Institute of Open Schooling, म्हणजे राष्ट्रीय मुक्त शिक्षण प्रणाली. आपल्या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांनी मुक्त विद्यापीठ चालू केलं, त्यामुळं विद्यार्थी घरी बसून हे शिक्षण घेऊ शकतात. परंतु सर्वच राज्यामध्ये हे मुक्त विद्यापीठ नाही आहे. म्हणून या नवीन शिक्षण धोरणानुसार ज्या राज्यामध्ये हे ओपन स्कूलिंग नाही आहे, तिथं हे मुक्त विद्यापीठ चालू करण्याची तरतूद आहे आणि आता सर्व विद्यार्थ्यांना मुक्त शिक्षण घेता येईल व सर्वच राज्यामध्ये हे NIOS म्हणजे राष्ट्रीय मुक्त शिक्षण प्रणाली ही लवकरच सुरू करण्यात येणार आहे. आता सेम याच्याच रिलेटेड दुसरा पण फॉर्म आहे बघा. आता आपण NIOS बघितलं, आता SIOS. N म्हणजे नॅशनल, सेम मागासारखं, आणि S म्हणजे state. State Institute of Open Schooling म्हणजे राज्यस्तरीय मुक्त शिक्षण प्रणाली होय. पुढे आहे ODL. ODL म्हणजे काय? ओपन अँड डिस्टन्स लर्निंग होय. पुढे आहे NAS. NASचं विस्तृत रूप काय आहे? full form म्हणजे नॅशनल अचिव्हमेंट सर्वे. यालाच काय म्हणतात? राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण. सध्या प्रत्येक शाळेमध्ये विविध चाचण्या होत असतात. त्या चाचण्या या नॅशनल अचिव्हमेंट सर्वे म्हणजे राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षणानुसार होत असतात. त्या कशासाठी असतात की जे मेन उद्दिष्ट आहे का, ते उद्दिष्ट पूर्ण होतं आहे का विद्यार्थ्यांकडून, त्या चाचण्यामध्ये त्यांचा स्कोअर किंवा ते कशा प्रकारे त्यांची प्रगती करतायत, हे सर्व पाहण्यासाठी हे NAS म्हणजे नॅशनल अचिव्हमेंट सर्वे काम करतं.
पुढे आहे MERU, मेरूचा full form म्हणजे विस्तृत रूप काय आहे? तर Multi Disciplinary Education and Research University. हेही इम्पॉर्टंट आहे, तुम्ही याला मार्क करून ठेवा. याच्यावरती देखील प्रश्न पडण्याची खूप शक्यता आहे. तर काय? M for multi disciplinary, E for education, R for research आणि U for university. Multi Disciplinary Education and Research University यालाच काय म्हणतात? युनिव्हर्सिटी. यालाच काय म्हणतात? बहुविषयक शिक्षा आणि अनुसंधान विश्वविद्यालय.
Thank you for watching. Please video ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे video तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.